राहता तालुक्यातील सावळी विहीरवाडी येथे अनेक वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या गोरगरीब नागरिकांच्या आयुष्यातील एक ऐतिहासिक दिवस उजाडला. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार Sujay Vikhe Patil यांच्या मार्गदर्शनानं तसेच गावचे लोकनियुक्त सरपंच उमेश जपे यांच्या पुढाकाराने तब्बल 9 एकर जमिनीवर 219 लाभार्थी नागरिकांना घरकुलासाठी जागा वाटप करण्यात आली. गेल्या 30 ते 40 वर्षांपासून या भागात राहत असलेल्या नागरिकांची घराच्या जागेची प्रतीक्षा अखेर संपली आहे. या कार्यक्रमात नागरिकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहताना त्या आनंदाला शब्दच उरले नाहीत. विशेषतः 3 पिढ्यांपासून या भागात वास्तव्यास असलेल्या कुटुंबांना जेव्हा अधिकृतपणे जागा मिळाली तेव्हा त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळत होते. या जागा वाटप कार्यक्रमात सरपंच उमेश जपे, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. तर आजचा लाभार्थ्यांबरोबरच माझ्यासारख्या पदाधिकाऱ्यांसाठी देखील सर्वात समाधानाचा आहे. गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम मला सरपंच म्हणून करण्याची संधी मिळाली याचा मला अभिमान आहे. हे कार्य गावाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिलं जाईल अशी भावना लोकनियुक्त सरपंच उमेश जपे यांनी व्यक्त केली.
सावळीविहीर बुद्रुक गावामध्ये गेल्या 40 वर्षापासून स्टेट फार्मिंग बंद पडलं, शेती महामंडळ, आणि हे सगळे गोरगरीब लोक इथंच राहिले आणि त्यांना सांभाळण्याची पूर्णपणे जबाबदारी आपल्या राज्याचे जलसंधारण मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील, विखे पाटील परिवाराने घेतली आणि आम्ही सगळ्यांनी ती जबाबदारी पार पाडली. गावचे सरपंच असेल, सभापती असेल, माजी सरपंच असतील, सगळ्या कार्यकर्त्यांनी ती आजपर्यंत पार पाडली. आणि आज सुवर्णाक्षरात लिहिण्यासारखा असा क्षण की गेल्या 3 महिन्यापूर्वी दादांनी याचं वाटपाचं उद्घाटन केलं, परंतु इथं काही अडीअडचणी होत्या. प्लॉटमध्ये काट्या कुट्या, झाडं, साफसफाई चालू होती. ते सर्व साफसफाई करून आज प्रत्येकाला दादांचं पत्र आणि प्लॉटचा उतारा त्यांचं सगळं त्यांच्या ताब्यात देण्याचं काम आज आम्ही करत आहोत. हे करत असताना आयुष्यात सरपंच असताना एवढं मोठं काम करण्याचं भाग्य मला लाभलं, याचं सर्व श्रेय मी नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील व विखे पाटील परिवाराला देतो. आज ही गोरगरीब जनता आमच्या आजूबाजूच्या शेतात मोलमजुरी करून, शिर्डीला मोलमजुरी करून त्यांनी 35-40 वर्ष महामंडळ बंद पडल्यापासून इथं उदरनिर्वाह केला आणि असेच राहिले. वारा असो, ऊन असेल, पाऊस असेल, अडीअडचणीला सामोरं जात राहिले. परंतु नामदार साहेबांच्या आशीर्वादानं यांचं रेशन असेल, यांची लाईट असेल, यांचं पाणी असेल, यांचा 1 रुपया टॅक्स ग्रामपंचायतला मिळत नव्हता. पण साहेबांनी आदेश केला की आम्ही सगळ्या सुविधा यांना आजपर्यंत 35-40 वर्ष पुरवल्या आणि त्याचे कष्ट काय जे घ्यावे लागले ते नामदार साहेबांना, विखे पाटील परिवाराला घ्यावे लागले. आणि आज आम्ही असं सुवर्ण स्वप्न बघितलं होतं, ते साकार झालं. तिथे या सगळ्यांचे अक्षरशः RCCचे घरं होतील. बऱ्याच जणांचे दादांनी घरकुलं मंजूर केले. यातील जवळपास 40-50% लोकांना आज 2-2 लाख रुपये घरकुलाचे मिळणार आहे. दलित समाजाचे असतील, STचे असतील, SCचे असतील, ओपनचे सुद्धा माझ्या गावात जवळपास 125-150 घरं ओपन कॅटेगरीचे पण मंजूर झालेले आहेत. मुस्लिम समाज इथं मोठ्या प्रमाणावर आहे, त्यांचंही काम अतिशय उत्कृष्ट आहे. हे सगळे लोक आयुष्यभर नामदार साहेबांचे ऋणी राहिले, त्याचं फळ या दिवाळीनिमित्त आज त्यांना देण्याचं श्रेय भाग्य मला लाभलं.
उपस्थित नागरिकांनी राज्याचे जलसंधारण मंत्री आणि पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे मनपूर्वक आभार मानले. विखे पाटील परिवारामुळे आज आमचा अनेक वर्षांचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागला. आता आम्ही आपल्या मालकीच्या जमिनीवर पक्कं घर उभं करू शकतो. तर दिवाळीच्या भाऊबीजेला Sujay Vikhe यांनी आपल्या बहिणींसाठी मोठी ओवाळणी दिल्याचं यावेळी लाभार्थी महिलांनी सांगितलं.
जवळजवळ 3 पिढ्यापासून इथं सगळे लोक राहत आहे. ज्यावेळेस कारखाना चालू होता त्यावेळेस आले, पण त्यावेळेस जे कच्च्या स्वरूपातले घरं होते ते पक्क बांधकाम करायला आम्हाला इथं परवानगी नव्हती. दिवसेंदिवस वर्षानुवर्ष हा प्रश्न वाढत चालला होता, पण जो सपोर्ट या गावासाठी आपले माननीय राधाकृष्ण विखे पाटील सर आधारस्तंभ आणि त्यांचे जे चिरंजीव आहे सुजय दादा विखे यांनी जो प्रश्न न सुटणारा होता तोही सोडवून या गावासाठी जे प्रयत्न केलेले आहे ते सगळ्यात महत्वाचे आहे. आणि आम्ही सर्व ग्रामस्थ, आमचे सरपंच, उपसरपंच यांनी जे आमच्यासाठी प्रयत्न केले त्यांच्या सगळ्यांचे सर्वप्रथम आम्ही आभार मानतो. आज जी देणगी, जो आशीर्वाद आम्हाला दादांनी दिलेला आहे तो अनामूल्य आहे, तो अविस्मरणीय क्षण आज या गावाने अनुभवलेला आहे. या ठिकाणी जे पक्क्या स्वरूपाचे घरं होणार आहे ते सगळ्यात महत्वाचे म्हणजे भगिनींसाठी महत्वाचा निर्णय झालेला आहे, कारण की शौचालय नव्हते, पाणी नव्हतं, लाईट नव्हती आणि पक्क्या स्वरूपात जे घरं बांधून ते त्यांचं स्वप्न पूर्ण करणारे ते सगळं शक्य झालेले फक्त राधाकृष्ण विखे पाटील सर आणि सुजय दादा विखे सर. आणि जो प्रश्न याच्या आधी सुटला असता पण आमचे सरपंचांनी त्याच्या पाठीमागे सतत प्रयत्न केले. सरपंच उमेश दादा, विकास भाऊ यांनी जे प्रयत्न केले त्यांचे सर्व गावाच्या वतीने मी आभार मानते.
तरी माझे सासू सासऱ्यांच्या 3 पिढ्या इथे गेलेल्या आहे. आमची 5वी पिढी या गावा वाडी वस्तीवर आहे. आणि आम्ही म्हणजे आमचे जुने जे होते त्यांनी पण खूप हाल अपेक्षा इथं सहन केल्या आणि खूपच म्हणजे पहिले काहीच नव्हती सोय, तरी पण ते राहिले इथं. कंपनीमुळे ते इथं पोट भरायला आलेले होते. आणि नंतर ही वस्ती तयार झाली, वाडी वस्ती म्हणून तयार झाली. इथं लाईटीचे खांब वगैरे सगळी सोय, रस्ते हे सरपंचांनी पहिले जे सरपंच होते त्यांनी प्रयत्न केले, माजी सरपंच यांनी पण प्रयत्न केले.
आम्ही चार पिढीपासून इथं राहत होतो दादा. आम्हाला बाथरूमची सुद्धा इथं सोय नव्हती होत, पाण्याची सोय नाही, कशाचीच नाही. आम्हाला दादा सुजित दादा विखे पाटील यांनी खूप छान काम केलं का आम्हाला स्वतःचं घर मिळवून दिलं आणि उमेश भाऊ सरपंच यांनी पण स्वतःचं आम्हाला घर मिळवून दिलं. आमच्यासाठी खूप हे केलं त्यांनी.
दिवाळीच्या तोंडावर गोरगरिबांना हक्काचा निवारा मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आलं. सावळीविहीर ग्रामपंचायतच्या वतीने ऐतिहासिक निर्णय घेत विस्थापित परिवारांना प्लॉट आणि घरकुल देखील मंजूर करून देण्यात आलं. आज या प्लॉटचा सातबारा उतारा आणि प्रत्यक्ष जागेचा कब्जा संबंधित गरजू नागरिकांना देण्यात आला असून 4 दशकांच्या प्रलंबित प्रश्नाला अखेर पूर्णविराम मिळाल्याचं दिसून आलं. मनीष दवंगे पाटील, SP 24 Taas, Savalivihir.